तेल्हारा तालुक्यासह संपूर्ण परिसरात जम्मा जागरण हा अतिशय आवडीचा विषय असून या कार्यक्रमाला नेहमीच श्रोते गर्दी करीत असतात. त्यामुळे बेलखेड येथील प्रतिष्ठित नागरिक महेश राठी यांनी दोन जुलै रोजी सकाळी पाच वाजता भागवत मंगल कार्यालय भागवतवाडी येथे पहिल्यांदा कलकत्ता येथून नृत्य नाटिका कलाकारांसोबत सुप्रसिद्ध गायक गोपालजी शर्मा यांच्या मधुरवाणीतून जम्मा जागरणचे आयोजन केले आहे आणि याच ठिकाणी संध्याकाळी आठ वाजता महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. भव्य अशा जम्मा जागरण कार्यक्रमाच्या वेळी महंत नरेश बाबा श्री रामदेव बाबा मंदिर पांढरी खानपूर यांच्या पावन सानिध्यात लाभणार असून या कार्यक्रमाला रामदेव बाबा दर्शन सेवा समिती जळगाव जामोद आणि संग्रामपूर, श्री माहेश्वरी मंडळ आणि माहेश्वरी महिला मंडळ, माहेश्वरी नवयुवक मंडळ आणि माहेश्वरी नवयुवती मंडळ, रामदेव बाबा युवा मंडळ, राजस्थानी एकता मंडळ, जय महेश बचत गट तेल्हारा, जय महेश बचत गट तेल्हारा हे सर्व मंडळ या कार्यक्रमासाठी परिश्रम घेणार आहेत. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध कलाकार यांचा सहभाग राहणार असून श्रीकृष्ण लीला, रामलीला, शिवशंकर भगवान यांच्या मनाला मोहून टाकणाऱ्या विविध नाट्यमय छटा श्रोत्यांपुढे सादर करणार आहेत. तरी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आयोजकाकडून आवाहन करण्यात आले आहे. संदीप सोळंके, विदर्भ न्यूज, तेल्हारा.